ट्रक आणि जीपचा भीषण अपघात. वाळवंडा गाव तालुका जव्हार या ठिकाणी आयशर ट्रक आणि जीपचा भीषण अपघात. जव्हार पोलीस स्टेशन हद्दीत अवघ्या बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर वाळवंडा या ठिकाणी आयशर ट्रक आणि मॅक्स जीप यांच्यात समोरासमोर टक्कर होऊन भीषण अपघात झाला. जीपमध्ये आठ ते दहा प्रवासी महिला, पुरुष, लहान मुलं अडक- अडकलेले होते. ही बाब जव्हार पोलिसांना कळताच जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांनी ताबडतोब त्यांची टीम घेऊन घटनास्थळी पोहोचले. स्थानिकांच्या मदतीनं आतोनात मेहनत करून अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढून सुखरूप जव्हार कुटीर रुग्णालय या ठिकाणी पाठविण्यात आले. नदीम चाबुकस्वार घटनास्थळी असताना त्यांनी फोनद्वारे समाजसेवक इम्रान पठाण यांना कळवलं असता इम्रान पठाण यांनी त्वरित वैद्यकीय अधीक्षक मराठे सर यांना संपर्क करून ताबडतोब घटनास्थळी रुग्णवाहिका पाठवल्यामुळे या नागरिकांची मदत होऊन वेळेवर जव्हार कुटीर रुग्णालय या ठिकाणी त्यांना पाठविण्यात आले. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी पिंगळे साहेब हे देखील घटनास्थळी पोहोचून अडकलेल्या नागरिकांची मदत करत होते. तसेच जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे विटकर, पोलीस बोरसे, नंदकुमार पोलीस तसेच त्यांची सर्व टीम आठ ते दहा प्रवाशांचा जीव वाचवण्यात सफल झाली आहे. आपण पाहत रहा MAHARASHTRA NEWS TEN. जव्हारवरून जहीर शेख.
तो पण अडकलाय काय?
हे निघतोय का बघा. अरे क्रेन कुठे? क्रेन लहान लहान मोठी.
वाईट काम झालंय बोल. ती निघायचा. ही लेडीज निघली असती ना.
लावा ना, लावा ना, लावा. लावा ना जरा, लावा ना.